माओवादी दृष्ट्या अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्हा दुर्गम अतिदुर्गम भाग असलेला आहे, ज्या ठिकाणी बरेच आदिवासी बांधव आज देखील विकासापासून कोसो दूर आहेत. त्यांचा विकास साधावा, माओवाद्यांच्या कारवायांना आळा बसावा यासाठी गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने दिनांक 30 जानेवारी रोजी उपविभागीय भामरागड अंतर्गत नेलगुंडा या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली आहे. सन 2024 या वर्षाअखेर दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी याच भागात अतिदुर्गम पेनगुंडा येथे नवीन पोलीस केंद्राची स्थापना करण्यात आली होती. भामरागडपासून 20 किलोमीटर, धोंडराजपासून 14 किलोमीटर, पोमके पेनगुंडापासून 4 किलोमीटर व छत्तीसगड सीमेपासून फक्त 600 मीटर अंतरावर असलेल्या अतिदुर्गम नेलगुंडा व आसपासच्या गावातील नागरिकांना सुरक्षा व सर्वांगीण विकासाला हातभार लागून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरिता पोलीस स्टेशन नेलगुंडा मोलाच्या दगड ठरेल. सदर पोलीस स्टेशनची उभारणी करण्यासाठी गडचिरोली पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. maharashtra24 करिता गडचिरोली इथून हरेंद्र मडावी.